पाटील किती बी नाही म्हणले,
हम्म.
किती बी नाही म्हणले, जर नाही दिलं यांनी आरक्षण, येणाऱ्या काळात करून पाटलाला मुख्यमंत्री आपण, तो गुलाल तिथं उधळू पुन्हा टाकून काय द्यायचं?
हा.
आपला कुणब्याचे पैसे, गरिबाचे पैसे आहेत ना आपले पैसे, काय आपले झाडाला आले काय? नाही छाटल्यावर सरकार माग आपल्या पाटलाला खुर्ची बसू, कसे निर्णय होत नाहीत बघू बरं.
हम्म.
खटा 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 खटा. हे काय काय आलं हो? बघा बरं व्हिडिओ काय हो.
रावसाहेब दाने.
रावसाहेब जाऊन आपल्या मोर्चात आलाय काय हो? काही
मुलाच्या लग्नाला घोडे
कुणाच्या
त्यांच्या मुलाचं लग्न आहे ना.
घोडे सवारी? पोराचं लग्न कुठे? अरे गोड्यावर कोण बसले गाडी?
घोड्यावर बसले ते आता.
सरी मुंबईला निघाली तेव्हा का गोड्यावर बसले?
त्याला उतरू आता घोड्यावरून. थांबा थांबा थांबा, त्याचं पाळी आली.
गोड्यावर उतरायचं.
उतरायची पाळी आली त्याची.
हम्म.
अरे येडपट म्हणा, इकडं लोक बरं का, आम्ही अंधारात आहे तिकडं, तू गोड्यावर काय करतो?
गोडीवर बसत ना.
तुला किती वेळा आम्ही निवडून दिले दादा म्हणाव. ए रावसाहेब दादा बघा, ए बघा नी रावसाहेब दादा गोड्यावर
रावसाहेब दादालाच खाली उतरू आता घोड्याच्या.
जांद्या काय बघायचं आपलं जरांगे पाटील यापेक्षा गोड दिसत
हम्म.
त्यांना बघायचं नाही फेसबुकवर. जातीचे असून नसून काय करायचे हे लोक समाजासाठी जर उतरत नाही. आता रात्री आपले किती बांधतो तुम्हाला समजा अंधारात झोपली ती चोकाट्यात, काही आहे का काही जीवाची पर्वा?
अहो
हे काय आमची चटईवर हे नाही किती जण झोपले ते.
हे काय झोपायचं? ही झोपायची जागा आहे काय?
जाऊ द्या, इकडं बघा, संघर्ष असतो, येत असतो वाट्याला.
हे म्हणते तर काही झोपून झोपा येत नाही.
आता मला सांगा तुम्ही, आपल्याला प्रत्येकाला लेकर बाळ आहेत, शेवटी घरदार सोडून
मी वर दररोज वर झोपत होती तरी
हम्म.
आलेलोच आहेत ना. उद्या काय भरोसा आहे, पुढं काय होणार आहे काय माहिती का आपल्याला?
हम्म. नाही.
हे मुंबई मायानगरी, तिथं आपण एखादा चुकलाच आपला बांध होतो
हम्म.
नाही सापडा तर आणायचा कसा माघारी?
तुला तरी
कसा म्हणजे सापडायला लागत
त्यांना सांगायचं आपल्या कोण्या वाहन बसायचं आपल्या रोडच्या, हे आपल्या ह्याच्यावाल्या बॅनरवाल्या.
मुंबईत कुठल्या बी बसायचं, पुण्यापोत यायचं, पुण्याहून नगरपर्यंत, नगरपर्यंत बीडवर.
हा हा, बॅनरच्या. हा.
पुण्याला म्हणायचं नगर पुणे बीड असं असं इकडे चालायचं.
मी तर म्हणतो मुंबई पुन्हा खाली व्हायला 7-8 दिवस लागतो, काय एका दिवसात नाही व्हायची खाली.
खोकला की वान धरायचे म्हणायचे.
नाही होत ना.
नाही.